सोलापुरातील समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने नुकतेच नवनिर्वाचित राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वीरशैव जंगम समाज सामाजिक संस्था सोलापूर शहर जिल्हा समितीच्या वतीनं नूतन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं. यामध्ये जंगम समाजाचे दाखले अनुसूचित जाती अर्थात एस सी कॅटेगरीत मिळावे हा प्रश्न प्रलंबित आहे. यामुळे समाजातील विद्यार्थ्यांचं खूप मोठी अडचण असून यामुळे विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. खासदारांनी हा प्रश्न संसदेच्या वरिष्ठ सभागृहात अर्थात राज्यसभेत मांडून तो सोडवावा. याशिवाय समाजाच्या अन्य प्रश्नावरही खासदारांनी जातीने लक्ष द्यावं अशी विनंती यावेळी समाज बांधवांनी केली. यावेळी समाजाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ, संस्थेचे प्रमुख सल्लागार गुड्डापूर देवस्थानचे चेअरमन सिद्धय्या हिरेमठ व संस्थेचे सल्लागार मनोज हिरेहब्बू, संस्थेचे खजिनदार किरण स्वामी, संतोष स्वामी, ॲडव्होकेट इरेश स्वामी, बसवराज मठपती व महिला जिल्हाध्यक्ष सौ नीताताई स्वामी, श्रीमती धानम्मा मदली उपस्थित होते. हा कार्यक्रम शिवानुभव मंगल कार्यालयात पार पडला. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.